नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की तुळशीची पूजा करण्याची सर्वत्र परंपरा आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आनंद मिळतो. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जर तुम्ही रोज पूजा केली तर लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा होते, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर होतात, तसेच देवी देवतांचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतात. स्वामी भक्तांनो, तुम्ही रोज स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करून त्यासोबत ओम सुप्रभाय नमः या मंत्राचा जाप करावा. असं केल्यानं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या मंत्राचा जाप केल्यानं कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, घरगुती त्रासातून सुटका आणि पैशांशी संबंधित समस्या दूर होतील. तसेच नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणं हे अत्यंत शुभ असतं, त्यामुळे घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन आणि धनप्राप्ती होत असते. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं तुळशीला पाणी अर्पण करताना, जल अर्पण करताना या मंत्राचा जप आपण नेहमी करावा. तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.